आज 3 वर्ष झाली कोकणात येऊन. मित्र विचारतात, काय भेटले तुला कोकणात आल्यानंतर? ऐका जरासं, 3-4 सेकंड ऐका. शांती, पैशांच्या चाकरीतून मुक्तता आणि निष्काळजीपणा हा गिफ्ट फ्रीमध्ये मिळाला आहे. सकाळी लवकर उठा, लेट उठा, कोणी विचारणार नाही आहे. दिवस लवकर संपत नाही आणि काम आपल्या इच्छेचं. कधी वाटलं सुट्टी घ्यावी, सुट्टी घेतली. कधी वाटलं काम करायचं नाही आज, नाही करायचं. स्वतःचा मालक स्वतः. कोकणात येऊन हे साध्य झालं आणि खरोखर गुलामी एक प्रकारची लोकं सगळी करतात, पैशांची चाकरी, मोठेपणाचा आव, रुबाब फुकटचा, ह्या सगळ्या गोष्टीतून आपण मुक्त झालो आहे. खरोखर बालपण ज्या वातावरणात घालवलं, त्यानंतर पैसे कमवण्यासाठी शहरात गेलो आणि 20-25 वर्ष धकाधकीचं आयुष्य आणि काहीतरी साध्य करण्यासाठी सामदाम दंडभेदाचा अवलंब, ह्या सगळ्या गोष्टीतून आज मुक्त झालो आहे. पैसे खूप नाही आहेत कोकणात, पण सुख खरोखर आहे आणि या सुखासाठीच मी प्रयत्न केले आणि ते मला लाभते. आता माझे मित्र आहेत दोघं तिघंजणं, ती म्हणतात, बाबा आम्ही पण कोकणात येतोय, जसं आमच्यासाठी काहीतरी बघ. म्हटलं 100% बघूया. घरापासून वरती चालत आलो होतो जंगलात थोडंसं, पण अजून वाट साफ केलेली नाही आहे. वाट साफ केली की मग वरती जाता येईल. थोडंसं वॉकिंगही होते, ट्रेडमिलची आवश्यकता नाही आहे. चला जाऊया आता घरी परत.